डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मरणोत्सव. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 12 नोव्हेंबर 2015 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कर्मठ लोकांच्या, सनातनी लोकांच्या नजरेमध्ये जे जे खुपले गेले त्यांना त्यांना त्या त्या बहुजन नायकांना संपवलं गेलं. अर्थात ती संपवण्याची कारणं काही काही व्यक्तींच्या बाबतीत तर काळाला सुद्धा अज्ञात आहेत. मात्र त्यांना ज्या दिवशी संपवलं गेलं त्या दिवशी मोठमोठे उत्सव सुरू केले, जेणेकरून त्यांचे जे नायक आहेत त्यांच्या अनुयायांना त्यांच्या कटकारस्थानांचा पत्ता लागू नये. ही यादी तशी तर जगाच्या इतिहासात खूप मोठी आहे. जगाच्या इतिहासापासून आपल्या गावापर्यंत ही यादी येऊ शकते. त्याच सनातन्यांच्या कटकारस्थानावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजची वात्रटिका आहे मरणोत्सव. बदनामीच्या अस्त्राने, बदनामीच्या अस्त्राने बहुजन नायक संपवले गेले. बदनामीच्या अस्त्राने बहुजन नायक संपवले गेले. त्यांच्या मरणाचे उत्सव करून वारसदार जुंपवले गेले. त्यांच्या मरणाचे उत्सव करून वारसदार जुंपवले गेले. वारसदार जुंपवले गेले. अनेक पुण्यतिथ्या याच मार्गाने गेलेल्या दिसतील आणि त्याच मार्गाने आज आपण साजऱ्या करत आहोत. तेव्हा पहिलं कडवं पुन्हा एकदा, बदनामीच्या अस्त्राने बहुजन नायक संपवले गेले. बदनामीच्या अस्त्राने बहुजन नायक संपवले गेले. त्यांच्या मरणाचे उत्सव करून वारसदार जुंपवले गेले. त्यांच्या मरणांचे उत्सव करून वारसदार जुंपवले गेले. वारसदार जुंपवले गेले. सदरील वात्रटिकेचं दुसरं, शेवटचं आणि पुढचं कडवं. आजही धर्म परंपरांची चिकित्सा, आजही धर्म परंपरांची चिकित्सा सोयीस्करपणे टाळली जात आहे. हे बहुजन नायक कोण? ज्यांनी ज्यांनी धर्म परंपरांची चिकित्सा केली त्यांना संपवलं गेलं, म्हणून दुसरं कडवं. आजही धर्म परंपरांची चिकित्सा, आजही धर्म परंपरांची चिकित्सा सोयीस्करपणे टाळली जात आहे. आजही धर्म परंपरांची चिकित्सा सोयीस्करपणे टाळली जात आहे. नव्या नव्या माध्यमातून जुनीच चाल पुन्हा खेळली जात आहे. नव्या नव्या माध्यमातून जुनीच चाल पुन्हा खेळली जात आहे. जुनीच चाल पुन्हा खेळली जात आहे. सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि दुसरं कडवं पुन्हा एकदा. आजही धर्म परंपरांची चिकित्सा, आजही धर्म परंपरांची चिकित्सा सोयीस्करपणे टाळली जात आहे. आजही धर्म परंपरांची चिकित्सा सोयीस्करपणे टाळली जात आहे. नव्या नव्या माध्यमातून जुनीच चाल पुन्हा नव्याने खेळली जात आहे. नव्या नव्या माध्यमातून जुनीच चाल पुन्हा नव्याने खेळली जात आहे. जुनीच चाल पुन्हा नव्याने खेळली जात आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मरणोत्सव.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.